मागासवर्ग आयोगातर्फे 23 जानेवारीपासून सुरू होणार मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण. चांदवड तहसील कार्यालय येथे मराठा आरक्षण सर्वेबाबत प्रशिक्षण संपन्न. तहसीलदार श्री मंदार कुलकर्णी साहेब यांचे जनतेला सहकार्याचे आवाहन. चांदवड तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मराठा आरक्षण सर्वे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, प्राथमिक शिक्षक, नगरपालिका कर्मचारी व अन्य कर्मचारी प्रगणक म्हणून नेमण्यात आले आहेत. सदर प्रगणक कर्मचारी 23 जानेवारी 2024 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीत आपल्या घरी भेट देऊन सर्वेमधील विविध प्रश्न विचारतील. या प्रगणक कर्मचारी यांना योग्य सहकार्य करावे. विचारलेल्या सर्व प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे द्यावी. आपण दिलेली माहिती संपूर्ण गोपनीय राहणार आहे याची खात्री बाळगावी. हा सर्वे माननीय महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती.
चांदवड तालुक्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मराठा सामाजिक सर्वेचं कामकाज 23 तारखेपासून सुरू होत आहे. सदर कामकाज 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करावयाचे आहे. या कामासाठी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, अंगणवाडी सेविका तसेच इतर विभागाचे कर्मचारी प्रगणक म्हणून नेमण्यात आलेले आहेत. सदर प्रगणक हे आपल्या घरी येऊन मागासवर्ग आयोगाने निश्चित केलेल्या प्रश्नावलीतील प्रश्न विचारतील. सदर प्रश्नांची योग्य आणि अचूक उत्तरे देण्यात यावी, जेणेकरून सदरचा सर्वे पूर्ण अचूकरित्या करण्यात येईल आणि वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल. तरी नागरिकांना परत एकदा आवाहन आहे की सर्वेला आलेल्या कर्मचाऱ्यांना आपण योग्य ती मदत करावी. धन्यवाद.
Lokmanya 24 News, संपादकीय विभाग.